नमस्कार. सिनेमा विश्वात मैलाचा दगड ठरलेल्या लगान या चित्रपटातील गुर्रन ही धम्माल व्यक्तिरेखा साकारणारे आणि स्वदेश चित्रपटात पोस्टमास्टर झालेले ज्येष्ठ अभिनेते राजेश विवेक यांचे दुःखद निधन झाले आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. ते सहासष्ट वर्षाचे होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये छोट्या पडद्यावर भारत एक खोजमधून त्यांनी आपली कारकीर्द सुरू केली होती आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जुनून या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पहिलं पाऊल ठेवलं होतं. महाभारत या मालिकेत महर्षी व्यासींची भूमिका आणि अघोरी या मालिकेतून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली. राजेश विवेक यांनी अनेक गाजलेल्या हिंदी चित्रपटांमध्ये छोटेखानी भूमिका साकारल्या आणि विशेष म्हणजे त्यांचे हे छोटे छोटे भूमिका देखील कायमच लक्षात राहणारे ठरले. लगान, स्वदेश, बंटी और बबली, जोधा अकबर, अग्निपथ आणि सन ऑफ सरदार या चित्रपटातील त्यांच्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. त्यांच्या अकाली जाण्याने मनोरंजन विश्वाची कधीही भरून न निघणारी हानी झाली आहे. तर आपल्या वायन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.